नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. मागच्या काही वर्षापर्यंत MPSC असेल, UPSC असेल किंवा इतर काही स्पर्धा परीक्षा असतील, त्यामधून वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे काही अधिकारी म्हणून जात होते ते बहुतांशी शहरी भागातील आपल्याला दिसून येत होते. मात्र हे चित्र आता बदलू लागलेलं आहे. मागच्या काही दिवसांपासून ग्रामीण भागातील मुलांमध्येही आता स्पर्धा परीक्षेचे वारे वाहू लागले आहे आणि अगदी मन लावून अभ्यास करून आणि स्पर्धा परीक्षेला सामोरे जाऊन वेगवेगळ्या पदावर ते विराजमान होत आहेत. मागच्या काही वर्षांचा आपण आलेख जर पाहिला तर केज तालुक्यामधील बहुतांशी ग्रामीण भागातील मुलं हे वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून ते वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपलं नावलौकिक करत आहेत. मागच्या 4 दिवसांपूर्वी MPSCचा निकाल लागला आणि यामध्ये विशेषतः 2 गावं अगदी समोर आले, कारण त्या 2 गावचे जे विद्यार्थी आहेत, मग यामध्ये प्राजक्ता नवनाथ जाडकर, अभिजित विष्णू थोरात, महेंद्र बनशी निंगुळे, विजय दगडू पारवे हे केज तालुक्यातील कुंभेफळ येथील विद्यार्थी स्पर्धा परीक्षेच्या अर्थातच MPSCच्या माध्यमातून वेगवेगळ्या पदावर ते आता त्यांची निवड झाली आहे, ते रुजू होणार आहेत. आणि यापूर्वीही केज शहरातील राजाभाऊ इंगळे यांचा मुलगा नारायण इंगळे हाही राज्यसेवा परीक्षेच्या माध्यमातून हा वर्ग 1 पदावर त्याची नेमणूक झालेली आहे. एवढेच नव्हे तर तालुक्यातील कानडीमाळी या गावचे सुद्धा बहुतांशी मुलं सरळ सेवा असेल किंवा MPSC असेल या परीक्षेच्या माध्यमातून वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपलं नाव कमावत आहेत. यामध्ये वैभव रामदास राऊत, विशाल भरत राऊत, सचिन धनंजय सुरवसे, कृष्णा दत्तू राऊत यासारखे विद्यार्थी या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून मग आरोग्य विभाग असेल किंवा मंत्रालयामध्ये क्लार्कपदी असतील त्या ठिकाणी आपलं त्यांनी स्थान निर्माण केलेलं आहे. एवढंच नव्हे तर आता वेगवेगळ्या क्लासेसला न जाता अगदी स्वयं अध्ययन करून हे विद्यार्थी आपलं नाव कमावत आहेत. तालुक्यातील कानडीमाळी येथील हे तर सरळ सेवेमधून किंवा जे काही MPSCमधून समोर आलेले विद्यार्थी आहेत, परंतु मग वेगवेगळे पोलीस भरती असेल, कानडीमाळी येथील तर मुलीसुद्धा अगदी मोठ्या प्रमाणावर पोलीस भरती झालेले आहेत आणि इतरही क्षेत्रामध्ये सरळ सेवेच्या माध्यमातून आपलं करिअर त्यांनी निवडलेलं आहे. त्यामुळे जरीही ग्रामीण भाग असला तरीही आता विद्यार्थी आपल्या करिअरकडे अगदी लक्ष देऊ लागलेले आहेत आणि याचाच हा भाग आहे की ग्रामीण भागातील विद्यार्थीसुद्धा हम भी कुछ कम नहीं असे म्हणत वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये स्पर्धा करून आपले स्थान निर्माण करत आहेत.